शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही?
ऐका ऐका, ए, एक मिनिट थांबा.
सभासदाच्या पैशाचा पण विषय आहे ना, सभासदांच्या पैशाचा पण विषय आहे ताई.
एक साहेब,
आणि आम्ही पाच वर्ष झालं गुन्हा दाखल करा म्हणून साहेब, आज तुम्ही नवीन आहात, माझी तुमची पहिली भेट आहे. ह्या कारखाना जो उभा आहे तो आमच्या पैशातनं उभा आहे. हे फक्त आता परत नवीन बँकेचं लोन फेडून ही मालक झालेत, परंतु ही संस्था त्यावेळेस सहकार शिरोमणी कारखाना आहे.
साहेब, हा विषय
एक मिनिट, तसं नाही, तुम्ही विषय हे करू नका. हा विषय नाही म्हणजे हा विषय लोकांचे पैसे देण्याचं गरजेचं नाही साहेब.
विषय नाही म्हटलेला नाहीये. हा
बहात्तर कोटी रुपये आहेत आमचे सगळे इथं. आज आम्ही आपल्याकड याच्यावरती दोन हजार एकवीस साली आम्ही आंदोलन केलं.
आष्टी परिवारावरती दाखवलेला आहे. त्या माध्यमातून खरं तर प- ऊस सातत्याने चालू आहे, जामिंग चालू आहे. सर्वसामान्य शेतकऱ्यांनी आमच्यावर प्रचंड विश्वास दाखवला. अठ्ठावीसशे रुपयाप्रमाणे त्यांना बिल पण गेलेलं आहे, तरीही अं, त्यांनी विश्वासाने ऊस पाठवत आहेत. त्याबद्दल सर्व शेतकऱ्यांचे मी पहिले मनापासून धन्यवाद मानते. शेतकरी संघटनांनी सुद्धा जरूर अ, लढलं पाहिजे याबद्दलही माझं काहीही दुमत नाही, तेही योग्यच आहे. कारण अ, असंघटित असतो शेतकरी, त्याच्यासाठी कुणीतरी लढलं पाहिजे हेही मला मान्य आहे. त्याच्यानंतर ह्या सर्वांच्या दृष्टिकोनातून कर्नाटकामध्ये झालेला विषय, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये झालेला विषय, यानुसार सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण विचार करूनच.